मग तो लगेच जायचं नको, तसंच चल, तसंच तसं. हा चला, चल चल, ये ये खालून चल, ये इकडं पलीकडं ये.
हा, चल ये कृष्ण, इकडे इकडे चल, खालून ये.
हा चल इकडे ये, चल खालून या, खालून या. चला चला आता परत जा, ताईच्या मागे जा, ताईच्या मागे जा, परत जा लवकर परत.
हा.
हा चला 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 चला, पाया पडायचा आता, पाया पडा गौरीच्या पाया पडा, पाया पडा.
आता पाय पडा आता, पडून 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 पडून. हा.
गौरीचं नाव काय आहे तुझ्या? गौरी. आणि हिचं काय नाव आहे? राधा. वा वा वा.
आज दिंडीचा पहिला दिवस आणि प्रवास करत असताना सरळ उकडगाव, उकडावरून दांडे महाराजांच्या घरी थोडंफार चहा नाश्ता पण झालं आणि जाधव महाराजांच्या घरी आल्यानंतर खूप सुंदर अशा प्रकारचं भोजन झालं. आणि महाराजांची एक इच्छा होती की प्रत्येकाने, महाराज आपण मागाशी सांगत होता पा की गावरान गायचं महत्त्व, काल तुम्ही म्हणले ते डॉक्टरांनी सल्ला दिला की पा आता जर विचार केला तर तीस वर्षाच्या मुलाला अटॅकचा झटका आहे, त्याबद्दल एक दोन शब्दात आपण गावरान गायचं महत्त्व सांगावं अशी विनंती आपल्याला.
अटॅक यायला लागलाय. काय झालंय सध्या गतिमान युगामध्ये, धावपळीच्या युगामध्ये माणसाला पैसा, हाव आणि ह्या गोष्टीमुळं आरोग्याकडं माणूस दुर्लक्ष करू लागलाय. काल आमचे परममित्र साहेबराव पानगे डॉक्टर यांनी एका वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमामध्ये जवळपास शंभर एक महाराज मंडळी होती आणि कीर्तनकारांना म्हटले की माझा उपदेश करणं काम नाही, पण एक डॉक्टर या नात्याने सल्ला सांगतो. आजच्या काळामध्ये जे असणारे स्वीटकॉर्न मका आणि जर्शी गाईचं दूध ह्याच्यामुळं अटॅकचं प्रमाण इतकं काही वाढले की बत्तीस वर्षाच्या मुलाला, चाळीस वर्षाच्या व्यक्तीला जो अटॅक येतोय तो अटॅक थांबवता येत नाही. याला विज्ञान तिथं थांबतंय. याला कारण जर काय असेल तर स्वीटकॉर्न मका आणि असणारी जर्शी गाईचं दूध, मग बी पी असेल, शुगर असेल, आणि म्हणून याला जर कंट्रोल करायचं असेल, याला थांबवायचं असेल तर गावरान गाईचं दूध हे सगळ्यात प्रभावी औषध आहे. आणि म्हणून ते दूध मिळवण्यासाठी प्रत्येकानं गावरान गाई, पूर्वी पहा प्रत्येकाच्या घराघरामध्ये, प्रत्येकाच्या गोठ्यामध्ये गाय होती, वस्त्रेवरती नक्कीच होत्या, आणि त्याच्यामुळं प्रत्येकानं गाई पाळली पाहिजे.
पाच दहा गाया तर नक्कीच होत्या.
आता आपल्याकडे इथं दोन येतं, शेतामध्ये तीन गाई इथं.
आता हे आत्ताच आपण पाहिलं समोर ह्यांच्या खालून हे जातात, असं जर एखादा मुलगा जर्सी गायच्या खालून जर गेला तर
आता पहा, गाईच्या खालून गेल्याच्या नंतर सुद्धा, गाईला प्रदक्षिणा केल्याच्या नंतर सुद्धा अनंत पुण्य आहे. रोज गावरान गाईचं दर्शन घेतलं तर अनंत असं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. याशिवाय गावरान गाईचं गोमूत्र म्हणजे गंगा आहे, शेण म्हणजे लक्ष्मी आहे. आणि हे असल्यामुळं आपल्या घराचे दोष असतील, आपले आजारपण असतील, हे बऱ्याच पद्धतीनं गाई हे आपल्याला उपयोगी आहे. ऑक्सिजन चोवीस तास ऑक्सिजन देणारं जर प्राणी कोणता असेल तर ही गावरान गाई आहे, गोमाता आहे.
गाव गोमाता आहे.
आणि म्हणून ह्या गोमातेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. जगाचा जगन्नेता भगवान परमात्मा श्रीकृष्णानं नऊ लाख गायींची सेवा केली आणि म्हणून आपण कमीत कमी एका गायीची तरी सेवा केली पाहिजे.
नऊ लाख गाय, एका गायची सेवा केली पाहिजे.
आणि म्हणून आम्ही गोपालन या ठिकाणी चालू केलेलं आहे.
<laughs> खरं तुमचं तुमचं पाहुणे मला असं वाटतं की आता खरंच एक गावरान गाय छोटीशी का होईना घरी आणावा, आपल्या कुवतीनुसार आणि तिचं पालनपोषण संगोपन करून तिची वाढ करून घ्यावा आणि रोजचे रोज दूध खाणं ठेवा.
आपण हो हो
कारण की बरेच असे आजार आणि जगात असा एकही माणूस नाही की त्याला असा आजार नाही पा, सगळे एका ना एका आजाराने त्रस्त आहेत आणि काय कोणाला काय दुखू नाही, भले तीस वय असू ना अठरा वर्ष वय असो, सगळे आजाराने त्रस्त आहेत.
नाही नाही
पण चला बुवा, आपण आपली जीवनशैली, आपण आपलं आरोग्य कसं सुधारलं पाहिजे हे आपण आपल्या हातात आहे सगळ्या गोष्टी. महाराज खूप अमूल्य वेळ दिला, खूप सेवा केली, त्याबद्दल मी मनापासून आपला आभार मानतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
बरोबर चालत चालत साडेदहा वाजून गेले असतील असं मला वाटतंय. कोंडाईगावांपासून पुढं आता लिंबीच्या जवळजवळ आलेलो आहे. उक्कड गावातून निघाल्यानंतर बरोबर कॅनल कॅनलने कोंडेगावमध्ये आगमन झालं आणि कोंडेगावमध्ये आल्यानंतर हरिभक्तपरायण आदरणीय गुरुवर्य दांडे महाराज वाटच पाहत होते. माऊली लवकर या, नाश्ता करण्यासाठी वाट पाहतोय. म्हणजे महाराज सकाळ सकाळ आमच्या सौभाग्यवतींनी गावरान तुपातला शिरा खाऊ घातल्यामुळं भूक काही नाही आहे, पण महाराजांच्या आईचं माझ्या खूप आप नितांत प्रेम, अफाट प्रेम. आईने थोडीशी चपाती, कालवण, मस्त फळं वगैरे खाऊ घातली आणि खूप सुंदर असा चहा पण पाजला, दक्षिणा पण दिली. खरं तर ह्या गोष्टीसाठी बिलकुलही मी जात नाही, पण आग्रहाखातीर काही गोष्टी नाही म्हणता येत नाही. असो चला. आणि मग महाराजांनी लगेच आमचे परममित्र आदरणीय गुरुवर्य हरिभक्तपरायण अशोकजी महाराज जाधव वाटच पाहत होते आणि बरोबर ते मला घेण्यासाठी धांडे महाराजांच्या घरी आले. घरी आल्यानंतरच आम्ही बरोबर चालत चालत त्यांच्या घरी आलो. आणि खरं मित्रांनो, त्यांनी जी माझ्या आल्याबरोबर काही पूजा अर्चा केली, सेवा केली, खरं तर माझीच मला लाज वाटली पा ह्या गोष्टीची. आत्तापर्यंत कोण्याही एखाद्या मोठ्या व्यक्तीला मी माझ्या पायाला स्पर्श करू दिला नाही आहे, किंवा छोटा असेल मला त्या गोष्टी नाही आवडत बिलकुलही काही.
आपलं माथा हा नेहमी संतांच्या चरणावरती असावा की ना की संतांचा माथा आपल्या चरणावरती असावा. वैयक्तिक ह्या मताचा मी आहे. आणि आपण आता व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल पहा, त्यांच्या मुलाने किती छोटा मुलगा आहे पहा, खूप असे सुंदर बोलतो आमचा कृष्णा महाराजांचा. आणि महाराजांनी पण आल्यानंतर पूजा वगैरे केली, खूप सुंदर असं आईने ताईंनी स्वयंपाक केला होता, अगदी मनसोक्त जेवण केलं. त्यानंतर आपण व्हिडिओमध्ये पाहिलं असेल गावरान गायचं महत्त्व महाराजांनी सांगितलं, गावरान गायचं तूप, त्या मग तुपाचं महत्त्व, नंतर गावरान गायचं दूध पेलो आणि पेल्यानंतर महाराज बरोबर बरंच लांब म्हणजे कोंडेगावांपासून एक ते दीड किलोमीटर अंतरावरती मला सोडण्यासाठी आले. आमचे अशोक महाराजांचं सुद्धा आमच्या बा साईबाबांवरती खूप नितांत श्रद्धा, अपार प्रेम आहे. मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर बाबा नेहमी सांगतात, माझा जो झाला काया वाचा मनी तयाचा मी ऋणी सर्व काळ. म्हणजे साईबाबांच्या अकरा वचनामधील जो काही एक वचन आहे ते हे वचन मी आपल्याला आता बोलून दाखवलं आहे. बाकी रस्ता चालत चालत आता लिंबीच्या जवळ निंबवीच्या जवळजवळ आलेलो आहे आणि जेवण पोटभर झाल्यामुळं थोडं चालायला पण त्रास व्हायला लागला आहे. खरं तर इतकं जेवण नको आहे, पण आमच्या जाधव महाराजांचं खूप प्रेम आहे माझ्यावरती, खूप विश्वास, खूप जीव लावतात ते, अगदी लहान भावासारखंच नितांत प्रेम करतात ते माझ्यावरती. भाऊ तुम्ही नक्की या, नक्की या, मी वाट पाहतोय. सकाळ धरून कोणतंही काम न करता सकाळ धरून वाटच पाहत राहिले. आमचे गुरुवारी दांडे महाराज असतील, जाधव महाराज असतील, महाराज आयुष्यभर मी आपल्या दोघांचाही ऋणी राहील आणि असंच प्रेम आपण मला देत राहावं. आणि जर काय माझ्याकडून चुकलं असेल तर नक्कीच सांगावं. आपला मित्र गोरख सांगळे. रामकृष्ण हरी, ओम साईराम.